अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे महानगरपालिकेचा, तो आहे बरेचसे वर्षापासून जे आपण ज्या महोत्सवाची वाट पाहत होतो तसा कृष्णामाई महोत्सव 2025च्या आपल्या 7 फेब्रुवारीपासून 12 फेब्रुवारीपर्यंत याचं आयोजन आपण महानगरपालिका, गणपती पंचायत संस्थान आणि कृष्णामाई महोत्सव समिती याच्या संयुक्त विद्यमानाने आपण आता आयोजन करत आहोत. त्याकरिता बरेचसे उपक्रम हाती घेण्यात आलेले आहे. बरेचसे आपले जे महिला बचत गट आहेत त्यांनाही याच्यामध्ये खूप मोठा त्यांच्या उपक्रमासाठी, उद्योगासाठी वाव मिळण्याचे आपण प्रयत्न करत आहोत. बरेचसे चांगले चांगले सांस्कृतिक कार्यक्रम या 6 दिवसात संध्याकाळच्या वेळी बऱ्यापैकी होणार आहे. त्यामध्ये कीर्तन असो, नृत्य असो, गायन असो, बरेचसे विविध प्रकारचे कार्यक्रम यामध्ये घेण्यात येणार आहे. दीपोत्सवही 1000 दीप प्रज्वलित करण्याचा दीपोत्सव सुद्धा यामध्ये आपण घेणार आहोत. मला वाटतं 2 ते 3 दिवस अशा प्रकारचा दीपोत्सव या कृष्णामाई महोत्सवामध्ये घेण्यात येत आहे. खऱ्या अर्थाने बघितलं तर आपला सांगली चांगला असो किंवा पूर जेव्हा येतो तेव्हा आपल्याला तो रागही वाटतो, पण कृष्णामाई, कृष्णा नदी आपल्या शहरासाठी एक खूप मोठा आपल्या शहराचा अंग आहे आणि त्याप्रमाणे त्याला गृहीत धरून आपल्याला त्याच्या सेलिब्रेशन करणं खूप महत्त्वाचं असल्यामुळे हा कृष्णामाई महोत्सव आपण आयोजन करतोय. या महोत्सवामध्ये नदीबद्दलची माहिती ही बऱ्यापैकी जे शासकीय उपक्रम आहे चला जाणूया नदीला, त्याच्याही सहभाग आणि इन्क्लुजन या कार्यक्रमामध्ये या महोत्सवाच्या मार्फत आपण करत आहोत. आणि बरीचशी माहिती कृष्णा नदी बद्दल, कृष्णामाईबद्दल लोकांपर्यंत पोहोचावे आणि त्याचं महत्त्व लोकांना माहीत पडावं त्या निमित्ताने सुद्धा हा उपक्रम आपण करत आहोत. आणि परत माझी सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण सगळ्यांनी या महोत्सवात जास्तीत जास्त संख्येने स्वतः पण यावा, कुटुंबासह यावा आणि जे आपले नागरिक आहे शहराचे त्यांनाही प्रवृत्त करावा की त्यांनी सुद्धा या महोत्सवात येऊन आपल्या कृष्णामाई बद्दल त्याच्या अभिवादन करावे आणि महोत्सवाला खूप चांगला प्रतिसाद द्यावा. Thank you.